नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भातची 102 पदाची जाहिरात प्रकाशित झाली. तर त्या संदर्भात आपण 80 गुणासाठी जे टेक्निकलचा भाग आहे म्हणजे तांत्रिक प्रश्नसंच आहे, तर त्यावर आपण महत्त्वपूर्ण लेक्चर पाहत आहोत. हे 26 नंबरचं लेक्चर आहे. यापूर्वी आपण एकूण 25 लेक्चर अपलोड केलेत. सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता. अंगणवाडी मुख्यसेविका या नावाने प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये संपूर्ण लेक्चर पहा, जेणेकरून तुम्हाला कायदा असेल, योजना असेल, संगणक असेल, पोषण अभियान असेल, त्यावर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स देण्यासाठी हे सर्व लेक्चर महत्त्वपूर्ण असतील. सर्व लेक्चर पहा. हे 26व्या नंबरचं लेक्चर असेल. या लेक्चरच्या माध्यमातून आपण संगणकवरील शॉर्टकट की यावर कशा प्रकारचे आत्तापर्यंत परीक्षेमध्ये प्रश्न विचारले ते सर्व प्रश्न आपण डिस्कस करूया, त्याचे उत्तर डिस्कस करूया. यापूर्वी म्हणजे 25चे आपण लेक्चर अपलोड केले, तर ते 25 लेक्चरच्या माध्यमातून आपण संगणकावरचे जे काही फुल फॉर्म आहेत तर ते संपूर्ण फुल फॉर्म त्या एका लेक्चरच्या माध्यमातून कव्हर केले. ते सुद्धा लेक्चर हे लेक्चर संपल्यानंतर पाहू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लेक्चरला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर यामध्ये पहा, जर तुम्हाला अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी जर तांत्रिक प्रश्नसंच हवा असेल तो तांत्रिक प्रश्नसंच 199 रुपयाची प्राईस होती, पण आपण तुमच्यासाठी ऑफरमध्ये 149 रुपयामध्ये दिले. त्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअरवरून आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. या प्रश्नसंचच्या माध्यमातून तुमचं 80 गुणाची परफेक्ट तयारी होणार आहे, प्रॅक्टिस होणार आहे. यामध्ये योजनेवरचे प्रश्न असतील, कायद्यावरचे संपूर्ण प्रश्न असतील, संगणकवरचे संपूर्ण प्रश्न असतील आणि पोषण अभियानावरचे संपूर्ण प्रश्न असतील. म्हणजेच तुमचे 40 प्रश्न आणि 80 गुणाची परफेक्ट तयारीसाठी हा सराव संच असेल तर तुम्ही हा प्रॅक्टिस सेट घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. तुम्ही कोणताही क्लास जरी जॉईन केला असेल, कोणताही बुक रेफर करत असेल तर तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी हा महत्त्वपूर्ण सेट असेल. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली, त्यावर तुम्ही क्लिक करून हा कोर्स बाय करू शकता. तर आपण या लेक्चरला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे, Ctrl+C या कीचा वापर कशासाठी होतो? Ctrl+C प्रत्येक आता या ठिकाणी आपण अशा प्रकारचे प्रश्न डिस्कस करणार आहेत, म्हणजे प्रश्नाच्या माध्यमातून हा टॉपिक आपण इझी करून घेणार आहेत. तर Ctrl+C या कीचा वापर कशा प्रकारे केला जातो किंवा कशासाठी केला जातो? तर कॉपी करण्यासाठी, कट करण्यासाठी, पेस्ट करण्यासाठी, सेव्ह करण्यासाठी. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो कॉपी करण्यासाठी Ctrl+C हे की यूज केलं जातं. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, Ctrl+V कंट्रोल प्लस व्ही हे कशासाठी उपयोग होतो? कट करण्यासाठी, त्यानंतर पेस्ट करण्यासाठी, कॉपी करण्यासाठी, प्रिंट करण्यासाठी. तर याचं योग्य उत्तर असेल पेस्ट करण्यासाठी. म्हणजेच एखादं कंट्रोल प्लस व्ही आपण जो मॅटर या ठिकाणी कंट्रोल प्लस व्ही करून कॉपी करतो ते पेस्ट करण्यासाठी आपण कंट्रोल प्लस व्ही या कीचा वापर करत असतो. त्यानंतर तिसरा प्रश्न या ठिकाणी पहा, कंट्रोल प्लस यक्स या कीचा वापर कशासाठी होतो? कॉपी करण्यासाठी, त्यानंतर पेस्ट करण्यासाठी, कट करण्यासाठी, अँडू करण्यासाठी. तर याचं योग्य उत्तर असेल कट करण्यासाठी. कट म्हणजे काय, जर एखादा आपण या ठिकाणी पेज असेल त्या पेजमध्ये जर आपण एखादा जर महिना लिहिला असेल, एखादा वर्ड जर या ठिकाणी लिहिला असेल तर याला जर कट करायचा असेल आणि दुसऱ्या ठिकाणी कट केल्यासुद्धा आपल्याला पेस्ट करता येतो. तर कट करण्यासाठी काय वापरलं जातं? तर कंट्रोल यक्स असं दाबलं जातं. त्यानंतर या ठिकाणी पहा, कंट्रोल झेड याचा उपयोग किंवा या कीचा उपयोग कशासाठी केला जातो? तर कंट्रोल झेडचा वापर अंडू करण्यासाठी. ANDO, undo म्हणजे काय, तर एखादी आपण हे पेज आहे, आपलं कॅम्प्युटर आहे, या कॅम्प्युटरवर आपलं एक पेज आहे, या पेजवर आपण एखादा शब्द टाईप केला किंवा एखादा वर्ड टाईप केली, जर या ठिकाणी आता मी हे जे टाईप केलेलं आहे हे जर मला बॅक घ्यायचं असेल, हे जर मला नाही पाहिजे असेल, मी एखादी फंक्शन कॅम्प्युटरला दिलेलं असेल किंवा जे काही कमांड दिली असेल ती कमांड मला रिटर्न घ्यायची असेल तर त्यासाठी या ठिकाणी या कीचा वापर केला जातो. म्हणजे कंट्रोल प्लस झेड अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला मी रिव्हर्स घेत आहे, अँडू घेत आहे. तर अशाच प्रकारे या ठिकाणी तुम्हाला अंडू घेण्यासाठी किंवा कंट्रोल झेड दाबण्यासाठी या ठिकाणी या कीचा वापर होतो. या ठिकाणी मी सर्कल केलेला आहे, हे मला आता कंट्रोल झेड दाबून या ठिकाणी मी बॅकला घेणार. तर अशाच प्रकारे एखादी कमांड तुम्ही दिल्यानंतर ती कमांड तुम्हाला जर रिटर्न घ्यायची असेल तर त्यासाठी कंट्रोल झेड ही की तुम्हाला दाबणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, कंट्रोल वाय ही की कशासाठी वापरली जाते? तर कंट्रोल वाय ही RENDO रेंडू करण्यासाठी म्हणजे फॉरवर्डसाठी या ठिकाणी आपण वापरला जातो. तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचा एक बाण दिसतो. जर तुम्ही एखादा वर्ड फाईल असेल किंवा PPT जर ओपन केली असेल तर तुम्हाला अशा प्रकारच्या दोन आरो की दिसतात. म्हणजे या ठिकाणी तुम्ही कंट्रोल झेड करून तुम्ही अँडो करून घेऊ शकता, म्हणजे बॅकला घेऊ शकता आणि या ठिकाणी तुम्ही फॉरवर्ड करून घेऊ शकता. एखादी तुम्ही जर की पुढची दिलेली असेल तर तुम्हाला जर ती जर घ्यायची असेल तर या ठिकाणी रेंडू करण्यासाठी या ठिकाणी कंट्रोल वायचा या ठिकाणी वापर केला जातो. त्यानंतर या ठिकाणी सहावा प्रश्न पहा, कंट्रोल एस. कंट्रोल एस ही शिफ्ट करण्यासाठी यूज केली जाते किंवा ही कशासाठी की यूज केली जाते? तर बंद करण्यासाठी, सेव्ह करण्यासाठी, ओपन करण्यासाठी आणि कॉपी करण्यासाठी. कॉपी करण्यासाठी तर नाही, कंट्रोल सीचा वापर केला जातो आणि ओपन करण्यासाठी सुद्धा नाही. तर याचं योग्य उत्तर असेल सेव्ह करण्यासाठी. एखादी फाईल असेल, आता समजा तुम्ही जर वर्ड फाईलमध्ये काम करत असाल किंवा PPTवर काम करत असाल किंवा एखादा जर तुमच्यामध्ये जर फोल्डर असेल, जर ते जर तुम्ही सेव्ह केलं असेल, त्यामध्ये जर तुम्ही जर वर्क करत असाल आणि जर तुम्हाला जर ते सेव्ह करायचं असेल, विशिष्ट ठिकाणी जर तुम्हाला सेव्ह करायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही कंट्रोल एस दाबून या ठिकाणी ती फाईल सेव्ह करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा 7 नंबरचा क्वेश्चन, कंट्रोल पीचा वापर कशासाठी होतो? कॉपी करण्यासाठी नाही, कट करण्यासाठी नाही, त्यानंतर पेस्ट करण्यासाठी नाही. त्यानंतर याचं योग्य उत्तर असेल प्रिंट करण्यासाठी. डी नंबरचं उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. कंट्रोल पी म्हणजे पी म्हणजे काय, तर तुम्हाला एखाद्या पेजेची प्रिंट काढायची असेल तर त्यावेळेस तुम्ही कंट्रोल पी हे शॉर्टकट की यूज करून त्या ठिकाणी प्रिंट देऊ शकता. त्यानंतर अल्ट प्लस टॅब या कीचा वापर कशासाठी होतो? अल्ट प्लस टॅब या कीचा कशासाठी वापर केला जातो? तर याचं योग्य उत्तर या ठिकाणी पहा, विंडो स्विच करण्यासाठी. म्हणजेच लॅपटॉप असेल, त्यानंतर तुमचं जर विंडोज असेल, जर त्याला जर स्विच करायचं असेल तर तुम्ही अल्ट प्लस टॅब हे जर एका ठिकाणी जर दाबलं तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं विंडोज स्विच करण्यासाठी ही कीचा वापर केला जातो. त्यानंतर नववा प्रश्न आहे कंट्रोल प्लस ए. कंट्रोल प्लस ए हे कशासाठी वापरलं जातं? कंट्रोल प्लस ए हे सर्व सिलेक्ट करण्यासाठी वापरलं जातं. आता वर्ड फाईलमध्ये तुम्ही एखादं काम करत असेल किंवा गुगलवर तुम्ही जर ओपन केलं असेल तर या ठिकाणी जी संपूर्ण इन्फॉर्मेशन असेल, ही जर संपूर्ण इन्फॉर्मेशन जर तुम्हाला जर सिलेक्ट करायची असेल तर तुम्ही ॲट अ टाईम या ठिकाणी कंट्रोल प्लस ए हे जर सिलेक्ट केलं एकदाच तर तुमचा जो संपूर्ण या ठिकाणी जो तुमच्या जे डेस्कटॉपवर संपूर्ण जी काही इन्फॉर्मेशन असेल तर ती संपूर्ण इन्फॉर्मेशन सिलेक्ट केली जाते आणि कंट्रोल प्लस सी दाबून तुम्ही ती पूर्ण कॉपी करू शकता आणि कंट्रोल प्लस व्ही दाबून तुमची ती जे काही इन्फॉर्मेशन असेल ती इन्फॉर्मेशन दुसरीकडे तुम्ही त्या ठिकाणी वर्ड फाईलला तुम्ही पेस्ट करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा 10वा प्रश्न, कंट्रोल प्लस एफ या कीचा वापर कशासाठी होतो? शोध करण्यासाठी म्हणजे सर्च करण्यासाठी, सेव्ह करण्यासाठी नाही, त्यानंतर बंद करण्यासाठी नाही, कॉपी करण्यासाठी नाही. तर याचं योग्य उत्तर असेल पहिल्या नंबरचं कंट्रोल प्लस एफ या कीचा वापर सर्च करण्यासाठी, म्हणजे तुम्हाला गुगल सर्च करण्यासाठी असेल किंवा तुमचा विंडोजसाठी म्हणजे विंडोजमधल्या कॅम्प्युटरमध्ये जे एखादी फाईल तुम्हाला जर सर्च करायची असेल तर त्यासाठी या ठिकाणी कंट्रोल प्लस एफचा वापर करून तुम्ही शोध करण्यासाठी ही कीज वापर करू शकता. त्यानंतर कंट्रोल प्लस एन यासाठी तुम्हाला नवीन डॉक्युमेंट किंवा नवीन विंडो ओपन करण्यासाठी तुम्हाला ही Control+N तुम्ही ही की ओपन करू शकता. जर तुम्ही एखाद्या वेळेस जर तुम्ही गुगल सर्च करत असाल त्यावेळेस तुम्हाला जर Control+N जर तुम्ही जर दाबलं तर तुमची नवीन विंडो या ठिकाणी ओपन होईल. जर तुम्ही एखाद्या ठिकाणी जर वर्ड फाईलमध्ये काम करत असाल, एखादं लेटर टाईप करत असाल, जर तुम्हाला नवीन फाईल जर ओपन करायची असेल किंवा नवीन ब्लँक जर सीट जर तुम्हाला जर घ्यायची असेल तर त्यावेळेस तुम्ही Control Nचा वापर करून या ठिकाणी ही कीज वापर करून तुम्ही ती शॉर्टकट कीज वापरून ती संपूर्ण इन्फॉर्मेशन करू शकता. त्यानंतर Control Oचा वापर कशासाठी होतो? तर Control Oचा वापर, ओ म्हणजे काय? ओपन. ओ म्हणजे काय? तर ओपन. फाईल उघडण्यासाठी Control Oचा वापर केला जातो. एखादी फाईल असेल तर त्या फाईलवर तुम्ही क्लिक केल्यानंतर ती फाईल जर तुम्हाला जर ओपन करायची असेल तर Control N दाबून तुम्ही त्या ओ दाबून त्या ठिकाणी ती फाईल ओपन करू शकता. हे संपूर्ण प्रश्न आत्तापर्यंत TCSने विचारलेले आहेत. रेल्वे परीक्षेला असेल किंवा महाराष्ट्राचे तलाठी भरती असेल, आरोग्य विभागाच्या अंतर्गत असेल, DMR असेल, सर्व पदासाठी विचारले आहे. त्यामुळे हे संपूर्ण क्वेश्चन आपण डिस्कस करत महत्त्वपूर्ण क्वेश्चन असतील, त्यामुळे तुम्ही लेक्चर शेवटपर्यंत पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. त्यानंतर या ठिकाणी पहा 13वा प्रश्न, Alt+F4 या कीचा वापर कशासाठी केला जातो? विंडो बंद करण्यासाठी, फाईल सेव्ह करण्यासाठी नाही, फाईल उघडण्यासाठी नाही, प्रिंट करण्यासाठी नाही. तर याचं योग्य उत्तर असेल पहिल्या नंबरचं, विंडो जर तुम्हाला जर बंद करायचं असेल तर Alt+F4 याचा उपयोग करून तुम्ही या ठिकाणी विंडोज बंद करू शकता. त्यानंतर Control+Home या टॅबचा तुम्ही कशासाठी वापर करू शकता? तर याचा योग्य उत्तर आहे दस्तावेजच्या सुरुवातीला जाण्यासाठी. म्हणजेच Control+ जर होम जर की जर दाबली, म्हणजे तुमचा जो कीबोर्ड असेल, साधारणतः कीबोर्डवर 104 कीज असतात, तर त्या वेगवेगळ्या की असतात, त्यामध्ये फंक्शन की असतात. फंक्शन कीचा जर विचार केला तर तुम्हाला या ठिकाणी F12पर्यंत, म्हणजे F1 पासून ते F12पर्यंतचे एकूण फंक्शन कीज असतात. त्यानंतर न्यूमेरिकल कीज असतात. न्यूमेरिकल कीज म्हणजे काय? 0 ते 9पर्यंतचे कीज असतात. त्यानंतर अल्फाबेट कीज असतात, त्यामध्ये तुमचे एपासून ते झेडपर्यंतचे अल्फाबेटिक की असतात. त्यानंतर काही सिम्बॉल असतात, जसं की आपला जो काही महिरपी कंस असेल तर महिरपी कंस या ठिकाणी सिम्बॉल असतील. त्यानंतर तुमचा या ठिकाणी स्लॅश असतील, त्यानंतर डॉट असतील, त्यानंतर क्वेश्चन मार्क असेल, त्यानंतर ॲरो असतील, जे काही ॲरो असतील ते सर्व ॲरोसुद्धा त्या ठिकाणी असतील. त्यानंतर तुमचं कॅप्स लॉक असेल, म्हणजे तुम्हाला जर या ठिकाणी जर नंबर की यूज करायचं असेल तर तुम्ही कॅप्स लॉक या ठिकाणी ऑन करू शकता आणि ऑफ करू शकता. त्यानंतर टॅब की असेल. त्यानंतर या ठिकाणी पहा कंट्रोल की असेल, कंट्रोल आपण पाहतच आहोत, कंट्रोल असेल. त्यानंतर अल्ट असेल, ही सुद्धा एक की असेल. त्यानंतर सर्वात महत्त्वाची तुमची विंडोज की सुद्धा असेल त्या ठिकाणी. त्यानंतर शिफ्ट असेल. शिफ्ट म्हणजे काय? शिफ्ट एक की असते जी की ज्या कीच्या माध्यमातून तुमचं अल्फाबेट म्हणजे ABCD असेल त्याला स्मॉल आणि कॅपिटल लेटरमध्ये तुम्ही शिफ्ट दाबून त्या ठिकाणी करू शकता किंवा कॅप्स लॉक लावून त्या ठिकाणी तुम्ही तुमचं बदलू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे काही बॅकस्पेस असेल आणि एंटर असेल ही सर्व कीज त्या ठिकाणी असतात. डिलीट नावाची की असते, इन्सर्ट नावाची की असते, अशा प्रकारचे संपूर्ण कीज असतात. ज्यावेळेस तुम्ही कीबोर्ड बघाल त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारचे कीज असतात. तशा प्रकारची होम नावाची की असते. त्यावेळेस जर कंट्रोल प्लस होम जर तुम्ही जर प्रेस केलं तर ज्यावेळेस तुम्ही ज्या फाईलवर असाल, जर समजा आता तुम्ही वर्डमध्ये काम करत असाल, या ठिकाणी जे वर्ड फाईल आहे, पहिले पेज आहे, दुसरे पेज आहे, तिसरे पेज आहे, चौथं पेज आहे. जर चौथ्या पेजवर तुम्ही जर वर्डच्या काम करत असाल आणि जर तुम्हाला पहिल्या पेजवर म्हणजे होम पेजवर जायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही स्क्रोल करत न बसण्यापेक्षा डायरेक्ट जर तुम्ही कंट्रोल प्लस होम जर दाबलं तर तुम्ही पहिल्या पेजवर जाल. अशा प्रकारे या ठिकाणी कंट्रोल प्लस होम या कीचा वापर दस्तावेजच्या सुरुवातीला जाण्यासाठी या ठिकाणी वापर केला जातो. त्यानंतर 15वा प्रश्न पहा, control plus end. Control plus end. आता होम कीज दाबल्याच्या नंतर आपण सुरुवातीला फर्स्ट पेजला जात होतो आणि जर तुम्हाला कंट्रोल प्लस एंड जर तुम्ही अशा प्रकारे काम करत असाल 1 2 3 4 अशा प्रकारे 1 2 3 4 जर तुमचे 4 पेजेस असतील, जर तुम्ही या ठिकाणी जर असाल किंवा तिसऱ्या नंबरला जरी असाल, जर तुम्हाला एंडला जर जायचं असेल म्हणजे चौथ्या नंबरच्या पेजला जर जायचं असेल तर तुम्हाला कंट्रोल एंड हे जर तुम्ही जर की जर यूज केली तर दस्तावेजच्या शेवटी जाण्यासाठी तुम्हाला या कीचा वापर केला जातो. त्यानंतर 16वा प्रश्न पहा, कंट्रोल प्लस टी. Control plus T या कीचा वापर कशासाठी होत होतो तर नवीन टॅब उघडण्यासाठी, बंद करण्यासाठी, शोध करण्यासाठी, सेव्ह करण्यासाठी. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो नवीन टॅब उघडण्यासाठी कंट्रोल टीचा वापर या ठिकाणी आपण केला जातो. त्यानंतर 17वा प्रश्न आहे कंट्रोल डब्ल्यू. कंट्रोल प्लस डब्ल्यू या कीचा वापर कशासाठी केला जातो? टॅब बंद करण्यासाठी, नवीन टॅब उघडण्यासाठी, सेव्ह करण्यासाठी, फाईल उघडण्यासाठी, टॅब बंद करण्यासाठी. तर याचं योग्य उत्तर असेल टॅब बंद करण्यासाठी कंट्रोल डब्ल्यू या कीचा वापर आपण केला जातो. त्यानंतर F5 सर्वात महत्त्वपूर्ण 5 आहे. ही जी कीज आहे सर्वात महत्त्वपूर्ण आहे आणि सर्वात जास्त या ठिकाणी या कीचा वापर केला जातो. तर कोणती आहे? तर F5 या कीचा वापर म्हणजे ही फंक्शन कीज आहे, म्हणजे ॲटोमॅटिक या कीजला जर तुम्ही प्रेस केलं तर तुमचं जे कॅम्प्युटर आहे किंवा जे तुमचं लॅपटॉप असेल, जे काही विंडोज असेल तर ते विंडोज तुम्ही रिफ्रेश करता, म्हणजे रिफ्रेश करता. एखादा जर तुम्ही जर गुगलवर असाल, गुगलवर जर सर्च करत असाल किंवा गुगलवर जर तुम्ही जर यूट्यूब जर बघत असाल, यूट्यूबवर जर बघून जर तुम्ही त्या ठिकाणी जर तुमचं Digital JK academy ह्या जर आपलं यूट्यूब चॅनल जर तुम्ही पाहत असाल, जर तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ जर अपलोड झालेला आहे किंवा नाही हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट F5 हे जर फंक्शन की जर दाबली तर तुमचं त्या ठिकाणी ॲटोमॅटिकली पूर्ण पेज रिफ्रेश होईल आणि त्या ठिकाणी नवीन जे काय अपडेट असेल तर ती अपडेट तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही कॅम्प्युटर ज्यावेळेस सुरुवातीला ऑन कराल तर त्यावेळेस जर तुम्ही कंट्रोल F हे जर फंक्शन की जर दाबले तर तुमचं पूर्ण कॅम्प्युटर त्या ठिकाणी ॲटोमॅटिकली रिफ्रेश होतो. म्हणजे पेज रिफ्रेश करण्यासाठी किंवा कॅम्प्युटर रिफ्रेश करण्यासाठी आपण F5 या फंक्शन कीचा वापर केला जातो. त्यानंतर 19वा प्रश्न आहे Ctrl+E याचा वापर कशासाठी केला जातो? टेक्स्ट केंद्रित करण्यासाठी, त्यानंतर सेव्ह करण्यासाठी नाही, फाईल उघडण्यासाठी नाही आणि प्रिंट करण्यासाठी नाही. तर याचं योग्य उत्तर असेल पहिल्या नंबरचं टेक्स्ट केंद्रित करण्यासाठी, अलाइन सेंटर करण्यासाठी. आता अलाइन सेंटर म्हणजे काय? ज्यावेळेस तुम्ही वर्डमध्ये काम करत असता, वर्डमध्ये काम करत असताना या ठिकाणी तुमचा या ठिकाणी डाटा असेल, सुरुवातीला या ठिकाणी आपण लिहित असताना अशा प्रकारे लिहितो, अशा प्रकारे या ठिकाणी लिहितो. जर तुम्हाला ह्या जो डाटा तुम्ही लिहिला आहे हा डाटा तुम्हाला विस्कळीत न दिसता तुमच्या पेजच्या सेंटरमध्ये जर आणायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला Ctrl E हे की यूज करून तुम्ही अलाइन सेंटर म्हणजे तुम्ही जे हा डाटा लिहिलेला आहे तो तुमच्या पेजच्या आतमध्ये आणण्यासाठी म्हणजे सेंटर पॉईंटला आणण्यासाठी, सेंटर केंद्रित म्हणजे टेक्स्ट केंद्रित म्हणजे अलाइन सेंटर यूज करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी Ctrl+E या कीचा तुम्ही वापर करू शकता. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण आपण जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न डिस्कस केलेत. अजूनसुद्धा क्वेश्चन आहेत. तत्पूर्वी अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भात आपण प्लेलिस्ट आहे, अशा प्रकारे तुम्हाला प्लेलिस्ट दिसेल. 24वे लेक्चर या ठिकाणी अपलोड आहे, 25वे लेक्चरसुद्धा अपलोड आहे, 23व्या नंबरचा आहे, 22व्या नंबरचा आहे. सर्व लेक्चर त्या ठिकाणी आपण अपलोड केले, सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. एकूण आपण 30 लेक्चरचे या ठिकाणी आत्तापर्यंत म्हणजे 31 लेक्चर आपण अपलोड केलेत. हे लेक्चर अपलोड झाल्यानंतर 31 लेक्चर या ठिकाणी अपलोड होतील, त्यामुळे तुम्ही संपूर्ण लेक्चर पहा, टाईम काढून त्या ठिकाणी लेक्चर पहा, जेणेकरून तुमचा त्या ठिकाणी फायदा होणार आहे. जर तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी हे जर पुस्तक खरेदी केले असेल तर पुस्तकसुद्धा हे तुम्ही परचेस करू शकता. विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून तुमची 80 गुणाची परफेक्ट तयारी होणार आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आता त्यानंतर 20वा प्रश्न या ठिकाणी पहा, Ctrl+Shift+ES. आता या ठिकाणी पहा, ES या कीचा वापर म्हणजे Ctrl Shift plus ES या कीचा वापर करून तुम्ही कोणती कमांड कम्प्युटरला देऊ शकता. टास्क मॅनेजर उघडण्यासाठी, फाईल सेव्ह करण्यासाठी नाही, फाईल बंद करण्यासाठी नाही, नवीन विंडो ओपन करण्यासाठी नाही. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो, टास्क मॅनेजर उघडण्यासाठी तुम्हाला Ctrl+Shift+ES equip या नावाची कीज तुम्हाला त्या ठिकाणी ओपन करणं गरजेचं असेल किंवा की प्रेस करणं गरजेचं असेल. त्यानंतर 21व्या नंबरचा प्रश्न पहा, Ctrl+Shift+N.
या कमांड देऊन तुम्ही कॅम्प्युटरकडून कोणतं काम करून घेऊ शकता? तर Control plus Shift plus N he command use करून तुम्ही नवीन फोल्डर तयार करण्यासाठी या कमांडचा वापर करू शकता. Control plus Shift plus N या कमांडनुसार तुम्ही नवीन फोल्डर तयार करू शकता. त्यानंतर Control plus D ही की कायसाठी वापर केली जाते? तर बुकमार्क जोडण्यासाठी Control plus D या कीचा वापर केला जाऊ शकतो. तर बुकमार्क म्हणजे काय? ज्यावेळेस आपण विंडोज आहे, या विंडोजवर तुम्ही जर एखाद्या जर गुगल सर्च केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला ही एक विंडोज आहे, या विंडोज ठिकाणी जर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही जर वरती पाहिलं तर तुम्ही एखादी टॅब ओपन केली असेल, दुसरी टॅब ओपन केली असेल, तिसरी टॅब ओपन केली असेल, तर या ठिकाणी जर तुम्हाला जर MPSC किंवा आपल्या या ठिकाणी आपण धरूया Digital JK अकॅडमीचं या ठिकाणी आपलं यूट्यूब चॅनल आहे, तर यूट्यूब चॅनलला जर तुम्हाला जर ही यूट्यूब चॅनलची लिंक आहे आपली, ही जर तुम्हाला लिंक परत परत सर्च न करण्यापेक्षा जर या ठिकाणी तुम्हाला एक बुक मार्क नावाचा एक ऑप्शन येते, तर ते बुक मार्क जर तुम्ही जर या लिंकला जर करून ठेवलं तर तुम्हाला या ठिकाणी ॲटोमॅटिकली ती त्या ठिकाणी लिंक सेव्ह दिसेल आणि प्रत्येक वेळेस लिंक सर्च न करत बसण्यापेक्षा डायरेक्टली त्या लिंकवर तुम्ही ज्यावेळेस क्लिक कराल तर त्यावेळेस आपलं Digital JK academy हे यूट्यूब चॅनलची लिंक त्या ठिकाणी डायरेक्टली ओपन होईल. या कारणासाठी आपण काय करत असतो तर Control D या शिफ्ट कीचा वापर करून आपण काय करत असतो तर बुकमार्क जोडण्यासाठी, म्हणजे आपण बुकमार्क जोडत असतो. Control D या शिफ्टच्या माध्यमातून बुकमार्क जोडण्यासाठी हे आपण वापर करत असतो. त्यानंतर Control K, Control K कायसाठी यूज केला जातो तर Control K साठी हायपर लिंक तयार करण्यासाठी. आता हायपर लिंक म्हणजे काय, तर एखाद्या वेळेस आपण जर वर्ड फाईल तयार करत असाल तर वर्ड फाईलमध्ये एखाद्या वेळेस जर आपल्याला जर लिंक द्यायची असेल, जर एखादा शब्द असेल, या ठिकाणी पहा आपलं Digital JK हे आपले यूट्यूब चॅनल आहे, तर या चॅनलवर आपण ज्यावेळेस तुम्ही म्हणतो की ही चॅनल तुम्ही ओपन करण्यासाठी क्लिक here, अशा प्रकारे ज्यावेळेस आपण म्हणतो क्लिक here या शब्दावर ज्यावेळेस क्लिक केल्यानंतर आपली जी लिंक ओपन होते तर त्याला हायपर लिंक असं म्हटलं जातं. आणि या शब्दाला क्लिक करून जर आपण Control plus K जर दाबलं तर आपली जी काही लिंक टाकण्याची जो ऑप्शन असेल तर तो ऑप्शन त्या ठिकाणी येतो. म्हणजे हायपर लिंक तयार करण्यासाठी आपण Control plus K या कीचा वापर करतो. त्यानंतर 24वा प्रश्न आहे Control plus L या कीचा वापर कशासाठी करतो तर Control plus L या कीचा वापर ॲड्रेस बार सिलेक्ट करण्यासाठी या ठिकाणी आपण करतो. आता एखादी आपण फाईल ओपन केली, आपलं Digital JK नावाचं जे आपलं जे काही यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनल आपण गुगलवर सर्च केलं तर त्यावर सर्च केल्यानंतर आपल्याला त्याची जर लिंक जर आपल्याला जर कॉपी करायची असेल किंवा त्याची लिंक जर आपल्याला सिलेक्ट करायची असेल तर ॲड्रेस बार सिलेक्ट करण्यासाठी आपण Control L हे या ठिकाणी आपण सिलेक्ट करत असतो किंवा तशा प्रकारचे त्या कीचा वापर आपण करत असतो. त्यानंतर Control plus Shift plus T Control+Shift+T या कीचा वापर कशासाठी केला जातो? तर बंद केलेला टॅब पुन्हा उघडण्यासाठी आपण या टीचा वापर केला जातो किंवा कीचा वापर आपण या ठिकाणी केला जातो. बंद केलेला जो टॅब आहे ते ओपन करण्यासाठी आपण कोणत्या कीचा वापर करतो? Control+Shift+T या कीचा आपण वापर करतो. त्यानंतर विंडोज की प्लस D या कीचा वापर कशासाठी होतो? तर डेस्कटॉप स्क्रीन दाखवण्यासाठी आपण या कीचा वापर केला जातो. विंडोज की नावाचे एक तुमचं जर तुम्ही जर कीबोर्ड जर पाहिलं तर त्या ठिकाणी विंडोज कीचं किंवा विंडोजचं सिम्बॉल असलेली की असते, ती की आणि डी दाबल्यानंतर या ठिकाणी डेस्कटॉपवरची स्क्रीन दाखवण्यासाठी आपण या कीचा वापर करतो. त्यानंतर 27वा प्रश्न आहे Control+U या कीचा वापर टेक्स्टला अंडरलाईन करण्यासाठी आपण या कीचा वापर केला जातो. आता Control+B ज्यावेळेस आपण दाबतो तर त्यावेळेस ते जे एखादा शब्द आपण सिलेक्ट करतो किंवा एखादा वर्ड आपण शब्द सिलेक्ट करतो तर ते शब्द बोल्ड करण्यासाठी आपण या ठिकाणी Control B दाबतो. तर तशाच प्रकारे जर एखाद्या शब्दाला एखाद्या वर्ड फाईलमध्ये आपण काम करत असताना जर त्या ठिकाणी जर आपल्याला जर अंडरलाईन करायचं असेल त्या शब्दाला तर ते अंडरलाईन करण्यासाठी ते शब्द सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला Control U दाबल्यानंतर त्या ठिकाणी त्या टेक्स्टला अंडरलाईन करण्यासाठी या कीचा आपण शॉर्टकट कीचा वापर करत असतो. त्यानंतर Alt+Enter या कीचा वापर आपण निवडलेल्या आयटमचे गुणधर्म उघडण्यासाठी, म्हणजे सर्वात महत्त्वाचं या कीचं म्हणजे एखादी आयटम असेल, एखादी फाईल असेल तर त्या फाईलचा आपल्याला प्रॉपर्टीज पाहायचं असेल. प्रॉपर्टी म्हणजे काय, तर त्या फाईलचं पूर्ण नाव काय, त्या फाईलचे लोकेशन काय आहे आपल्या कॅम्प्युटरमधलं, ती फाईल किती MBपर्यंतची आहे किंवा GBपर्यंतची आहे, त्याची पूर्ण प्रॉपर्टी आपल्याला पाहायची असेल तर ती आपण सिलेक्ट करून आपण या ठिकाणी Alt+Enter जर दाबलं तर या कीचा वापर करून त्या ठिकाणी आपण प्रॉपर्टीज ओपन करू शकतो किंवा संपूर्ण डिटेल्स इन्फॉर्मेशन त्या कॅम्प्युटरमधल्या त्या प्रॉपर्टीची किंवा त्या दस्तावेजाची आपण पाहू शकतो. त्यानंतर 29वा प्रश्न आहे Control+Shift+E, Control+Shift+E ही की कशासाठी वापर केला जातो? तर फोल्डर विंडोजमध्ये सायबर उघडण्यासाठी, फोल्डर विंडोजमध्ये साईड बार उघडण्यासाठी या ठिकाणी आपण या कीचा वापर केला जातो. फोल्डर विंडोजमध्ये जर आपल्याला साईड बार ओपन करायचं असेल तर या कीचा आपण वापर केला जातो. त्यानंतर या ठिकाणी तिसरा प्रश्न पहा, Control+Shift+Delete या कीचा उपयोग यासाठी केला जातो. तर या ठिकाणी पहा, ब्राउझिंग डाटा साफ करण्यासाठी आपण गुगलवर आतापर्यंत जे काही सर्च केलेलं आहे, Digital JK academy हे यूट्यूब चॅनल आपण सर्च केलेलं आहे, तर ते सर्च केलेलं आपण जर आपल्याला जर ब्राउझिंग डाटा जर त्या ठिकाणी जर डिलीट करायचं असेल तर आपण Control+Shift+Delete या कीचा वापर करून संपूर्ण हिस्ट्री त्या ठिकाणी आपण डिलीट करू शकतो. तर अशा प्रकारे आपण संगणकावरचे जे काही महत्त्वपूर्ण 30 प्रश्न आहेत तर ती सर्व 30 प्रश्न आपण कव्हर केले. तर या बाहेरचा एकही प्रश्न तुम्हाला कीजवरचा किंवा शॉर्टकट कीवरचा विचारला जाणार नाही, गॅरंटी आहे. त्यामुळे हेच तुम्ही रिपीट रिपीट करा. हे सर्व क्वेश्चन जर तुम्हाला प्रॅक्टिस सेटमध्ये हवा असेल, जर तुम्हाला जर यापेक्षा आधीची जर तुम्हाला क्वेश्चन PDF स्वरूपात हवा असेल तर आपला कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. कोर्स जॉईन करण्यासाठी तुम्हाला Digital JK हे आपलं प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन आहे, हे ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा. 199 रुपयाचा कोर्स तुम्हाला फक्त आणि फक्त 149 रुपयामध्ये दिला जात आहे. त्यामुळे तुम्ही कोर्स बाय करू शकता आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करू शकता. प्रॅक्टिसने तुमचे या ठिकाणी एकही प्रश्न चुकणार नाही आणि 80पैकी 80 मार्क्स तुमचे या ठिकाणी कव्हर होतील. अशा प्रकारचे लेक्चर पाहण्यासाठी आपल्यासोबत जोडून राहा. अजूनपर्यंत जर लेक्चरला लाईक केलं असेल तर लेक्चरला लाईक करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्व लेक्चर तुम्ही पहा. धन्यवाद, thank you.